दिवस नको पाहायचा होता तो या चौथऱ्याने पाहिला. 3 एप्रिल 1680 महाराजांचं निधन या चौथऱ्यावर झालं. म्हणून सांगतो की अंधार फार झाला, की अंधार फार झाला, पाहता दिवा पाहिजे. या महाराष्ट्राला नव्हे तर या देशाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे, जिजाऊंचा शिवबा पाहिजे. शिवाजी महाराज इथे 10 वर्ष राहिले. अहो शिवाजी महाराज इथे 10 वर्ष राहिले. संभाजी महाराज याच चौथऱ्यावरती 9 वर्ष राहिले. संभाजी महाराजांना आयुष्य किती लाभलं? 32 वर्ष. 32 वर्षामध्ये 166 लढाया झाल्या. एकही लढाई न हरणारे ते संभाजी महाराज आयुष्य लाभले 32 वर्ष. 32 वर्षातले 40 दिवस ते औरंगजेबाच्या कैदेमध्ये. औरंगजेबाच्या कैदेमध्ये काय केलं हो? 40 दिवसामध्ये काय केलं? तापत्या सल्या डोल्यामध्ये घातल्या, नखं काढली, चामड्या सोडल्या. कशासाठी? त्या औरंगजेबाला काय पाहिजे होतं? धन दौलत किल्ले पाहिजे होते का? तर नाही. फक्त त्यांनी सांगितलेलं, महाराजांना काय सांगितलं त्यांनी? संभाजी महाराजांना सांगतो की फक्त तुम्ही धर्म सोडा आणि आमच्या धर्मामध्ये या. संभाजी महाराजांनी मातीमध्ये प्राण सोडलं परंतु धर्म सोडला नाही. तो औरंगजेब त्याच्या बायकोला, त्याच्या पत्नीला त्याच्या दरबारामध्ये काय सांगतो? हे मेरी बडी बेगम साहिबा, उस काफिर शिवा ने एक संभा को जन्म दिया, वैसा संभा हमारे घर में पैदा होता ना तो पूरे हिंदुस्तान पे राज करता. म्हणजे कल्पना करा, तो दुश्मन देखील आपल्या राजांचे गुणगान त्याच्या दरबारामध्ये गात होता. म्हणून सांगतो, अंधाराला घाबरत नाही, अंधाराला घाबरत नाही, उजेडाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, मर्द मराठ्याची जात आहे, मर्द मराठ्याची जात आहे. हा महाराजांचा राहता राजवाडा. निधन जरी आपल्या राजांचं इथं झालं असेल तरी इथून 1 किलोमीटर आतमध्ये आपल्या राजांची समाधी, कारण महाराज हे शंकराचे भक्त होते. शंकराच्या साक्षीने आपल्या राजांची समाधी तिथे आहे. समोर 2 टाके आहेत. जो कामचुकारपणा करेल त्याला महाराज कावडीने पाणी खाली गंगासागर तलावमधून त्या टाकीमध्ये ओतायला लावायची, त्याला शिक्षा दिली जायची. समोर स्नानगृह, आत्ताच्या भाषेमध्ये आपण बाथटब स्विमिंग पूल म्हणतो, ते बघून घ्या. मग आपण किचन रूम पाहण्यासाठी जाणार आहोत. परंतु हा महाराजांचा राहता राजवाडा, सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपण आपल्या स्वतःच्या घरामध्ये चप्पल घालून जात नाही. हा तर महाराजांचा राहता राजवाडा कोणत्या मंदिरापेक्षा कमी नाही. इथूनच दर्शन घ्या आणि पुढच्या प्रवासाला जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी, हर हर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की
महादेव, जय. आहे त्यांचा बागता वगैरे. उखळ राजाचा राजवाडा.
आपल्या राजांचा प्रशस्त राहता राजवाडा बेडरूम. हा दुसरा चौथरा पाहता, हे एल आकारामध्ये चौथरा, हे त्या काळातलं किचन रूम. छत्रपती शिवाजी महाराजांना राण्यांना तिथून अन्न शिजून पलीकडच्या साईडला दिलं जायचं. किचन रूमची ओळख म्हणून आपल्याला इथे उखळ आणि बाजूला तिकडे चुली बघायला भेटतात. जसं गावाकडे घरामध्ये आपण उखळमध्ये मिक्सर मसाला बनवतो, त्या काळामध्ये मिक्सरचा वापर केला जायचा. आता आपण मिक्सरचा वापर करतो, त्या काळामध्ये इथे मिक्सर होतो. आपण आता मिक्सर वापरतो, त्या काळामध्ये मिक्सर होते का? नव्हते. त्या काळातले मिक्सर असे होते, त्याच्यामध्ये मसाले वगैरे कुटले जायचे. हे त्या काळातलं स्वयंपाकघर, आताच्या भाषेमध्ये किचन रूम. हा दुसरा चौथरा झाला. हा तिसरा चौथरा पाहताय, लांब चौथरा, सचिवालय दप्तरखाना. 365 गडकिल्ल्यांचा लेखी कारभार रायगड किल्ल्यावरतून इथून चालला जायचा, म्हणून याला इतिहासामध्ये दप्तरखाना सचिवालय असं म्हटलेलं आहे. त्याच्यात पलीकडच्या साईडला छोटा चौथरा दिल्लीच्या किल्ल्यावरती दिवाने आम आणि दिवाने खास, खास लोकांचा न्यायनिवाडा करायचा असेल तर तिथून केला जायचा. आम जनता महाराजांचा राज्याभिषेक झालेलं ठिकाण तिथे जायची. आता आपण इकडे पलीकडे महाराजांचा त्या काळातलं गुप्त चर्चा करण्याचं ठिकाण खलबत खाना पाहण्यासाठी जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी.
इकडे.